नमस्कार, मी वास्तुकार वास्तुकार Ask Vaastukaar Guru या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपलं हे Ask Vaastukaar Guru हे जे चॅनल आहे यूट्यूबचं आणि फेसबुकचं, ज्यामध्ये आपण vastushastra, astrology, tarot card reading, Shri Shiv Swarodaya motivational training program, Lo Shu grid squares, Geomancy, ब्रह्ममुहूर्त आणि आकाशिक रेकॉर्ड्स आणि यांसारखे बरेच स्पिरिच्युअल सब्जेक्ट्स घेऊन आपण जे नॅनो निश आहे ते घेऊन आपण व्हिडिओ बनवत असतो आणि या च्या रिलेटेड जे पण कॉन्टेंट आहे ते कॉन्टेंट आपण इथे देण्याचा प्रयत्न इथे आपण करत असतो. मला सांगायला सांगायला सगळ्यांना आनंद होतो आहे की आपलं Ask Vaastukaar Guru हे जे यूट्यूब चॅनल आहे, हे यूट्यूब चॅनल आत्तापर्यंत दीड लाखपेक्षा सुद्धा जास्त व्ह्युअरशिप मिळालेलं एक यूट्यूब चॅनल आहे, ज्यामध्ये आपण एंड टू एंड सर्व्हिसेस सुद्धा प्रोव्हाइड करतो. फक्त या संदर्भातल्या ज्या पण काही निश आहेत त्या निश आपण उपलब्ध करून देत नाही, तर त्याच्याशी रिगार्डिंग असलेल्या ज्या पण काही सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस सुद्धा आपण एंड टू एंड सर्व्हिसेस आपण इथे प्रोव्हाइड करतो. गेले चोवीस वर्ष झाले मला या इंडस्ट्रीमध्ये मी काम करत आहे आणि याच्या माध्यमातून आत्तापर्यंत मी पंचवीस हजारपेक्षा सुद्धा जास्त लोकांना सकारात्मक रिझल्ट दिलेला आहे आणि साधारणपणे तेरा ते चौदा हजारपेक्षा सुद्धा जास्त आपल्याकडे स्टुडंट्स आहेत, ज्यामध्ये आपण vastushastra, astrology, tarot card reading, Shri Shivswarodaya, नंतर Lo Shu grid squares, numerology, असे आकाशिक रेकॉर्ड्स, ब्रह्ममुहूर्त, दर पौर्णिमेला होणारा मेडिटेशन, असे वेगवेगळ्या प्रकारचे क्लासेस, वेगवेगळ्या प्रकारचे ट्युटोरियल्स आपण उपलब्ध करून देतो ॲज ए एज्युकेशनल पर्पजसाठी. तर या संदर्भामध्ये आपण दर गुरुवारी संध्याकाळी सहा वाजता एक लाईव्ह सेशन घेत असतो आणि या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आपण या सगळ्याचं निश जो असतो त्यामध्ये आपला एक Ask Vaastukaar Guru नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, ज्या ग्रुपमध्ये आपले सर्व ऑडियन्स आहे आणि त्या ऑडियन्ससाठी आपण एक एक्सक्लुझिव्ह असं वन टू वन समोरासमोर असं एक लाईव्ह सेशन घेत असतो, जे क्वेश्चन आन्सरिंग असतं, ज्यामध्ये दरवेळेला मी वेगवेगळे विषय घेऊन तिथे येत असतो आणि त्याचाही आपल्याकडनं संपूर्णपणे अतिशय चांगल्या पद्धतीने भरभरून आता असा प्रतिसाद मला मिळाला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद मागतो आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करतो. चला, तर मग बघूया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला काय सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय आहे, तर तो आहे आपल्या वास्तूमधील जो काही जिना असतो, staircase असते, ती staircase जर चुकली किंवा staircase ची डिरेक्शन जर आपली वेगळ्या पद्धतीने आली तर त्यामध्ये आपल्याला कसे वेगळ्या पद्धतीचे रिझल्ट्स इथे बघायला मिळतात. तर अतिशय डिटेलमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया आजच्या या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये व्हिडिओचं थंबनेल आपण सगळ्यांनी बघितलंच असेल, ज्यामध्ये लिहिलेलं आहे की तुमची vastu आणि तुमच्या वास्तूची staircase म्हणजे जिना हा जर योग्य पद्धतीने नसेल तर त्याचे कुठल्या कुठल्या प्रकारचे अडथळे आणि कुठल्या कुठल्या प्रकारचे रिझल्ट्स आपल्याला बघायला मिळतात, negatively or positively both also. तर यामध्ये आपण नक्कीच जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की कशा पद्धतीने याचे रिझल्ट्स आपल्याला बघायला मिळतात. तर सगळ्यात प्रथम मी staircase जी असते, staircase आपल्या वास्तूची, ती एकतर क्लॉकवाईज असते किंवा अँटी क्लॉकवाईज असते. तर काही ठिकाणी क्लॉकवाईज डिटरमाइन केली जाते आणि काही ठिकाणी अँटी क्लॉकवाईज डिटरमाइन केली जाते. बनवतानाच त्या पद्धतीने त्या गोष्टी बनवल्या जातात, कारण जर staircase जर तुमची चुकली तुमच्या वास्तूची तर त्याच्यापासून होणारे जे घातक परिणाम आहेत ते सुद्धा अतिशय त्रासदायक आणि तापदायक असू शकतात. तर ह्यामध्ये आपल्याला काय महत्त्वाचा पॉईंट बघायचा आहे तर तो म्हणजे पहिली गोष्ट, आपल्याला आपल्या वास्तूची जी staircase आहे ती क्लॉकवाईज फेवरेबल होणार आहे की अँटी क्लॉकवाईज फेवरेबल होणार आहे, तर त्याप्रमाणे आपण ते बघायला पाहिजे. दुसरा पॉईंट याच्यामध्ये असा आहे की जी staircase आहे ती staircase जो जिना जो आहे तो ज्या टुवर्ड्स डिरेक्शनमध्ये येतो, म्हणजे उदाहरणार्थ याच्यामध्ये आपण एक सर्वसाधारण जर कॅल्क्युलेशन करायचं म्हटलं तर साधारणपणे पश्चिमेपासून पूर्वेपर्यंत पश्चिमेपासून पूर्वेपर्यंत येणारी जी staircase असते ती staircase अतिशय प्रॉस्परस आणि अतिशय लाभदायक आणि अतिशय सकारात्मक ऊर्जा देणारी, एनर्जी देणारी ती staircase असते. आणि दुसरा पॉईंट याच्यामध्ये आहे असा, तो म्हणजे दक्षिणेपासून उत्तरेपर्यंत येणारी जी staircase असते ती अतिशय प्रॉस्परस मानली जाते. तर दक्षिणेपासून येणारी जी staircase आहे जी टुवर्ड्स उत्तरेकडे उतरता भाग तिचा असतो आणि पश्चिमेपासून जी येणारी staircase आहे जिचा उतरता भाग हा पूर्वेकडे असतो. तर सा-, सर्वसाधारणपणे वास्तुशास्त्रामध्ये या दोन प्रकारच्या ज्या staircase असतात या अतिशय प्रॉस्परस मानल्या गेलेल्या आहेत, अतिशय संपत्तीदायक मानल्या <clears throat> संपत्तीदायक मानल्या गेलेल्या आहेत, अतिशय सकारात्मक रिझल्ट देणाऱ्या staircase मानल्या गेलेल्या आहेत. पण जर आपली staircase ह्यामध्ये वेगळ्या दिशेला आली, वेगवेगळ्या डिरेक्शनला आली तर मग त्याचे कसे रिझल्ट्स आपल्याला बघायला मिळतात तर ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, जर ही staircase जी आहे ती आपल्याला नैऋत्य दिशेला जर उतरत असेल, नैऋत्य दिशेला उतरणारी जी staircase आहे ती आपल्याला रिलेशनशिपमध्ये डिस्टर्बन्स देऊ शकते. कुठल्याही प्रकारची स्टेबिलिटी आपल्याला मिळणार नाही. आपले जे पण फ्युचर प्लॅनिंग्स असतात किंवा आपले जे लॉंग टर्म गोल असतात ते अचीव्ह करण्यासाठी त्या नकारात्मक रिझल्ट्स त्याच्या माध्यमातून आपल्याला मिळतो. आणि नैऋत्य दिशेची नैऋत्य दिशेला उतरतानाचा जो जिना असतो तो अतिशय त्रासदायक आणि तापदायक होऊ शकतो. त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा या आकर्षित होतात आणि त्या नकारात्मक ऊर्जा आकर्षित जर आपल्या वास्तूकडे झाल्या तर मग त्याचे परिणाम आपल्या हेल्थवरती, आपल्या वेल्थवरती, आपल्या रिलेशन्सवरती खूपच प्रकर्षाने असे जाणवा जाणवतात. हे अनेक वेळा आमच्या निदर्शनास आलेलं आहे. अनेक वेळा अनेक ठिकाणी मी हे स्वतः बघितलेलं आहे आणि म्हणून मी एवढं कॉन्फिडंटली इथे आपल्या सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तर नैऋत्य दिशेची उतरताना नैऋत्य दिशेला उतरताना जी staircase आहे ती staircase अतिशय त्रासदायक आणि तापदायक असू शकते आणि त्याच्यासाठी लागणारे ज्या पण काही गोष्टी आहेत त्या गोष्टी ॲक्च्युअल साईट व्हिजिट जोपर्यंत करत नाही तोपर्यंत सांगणं इथे शक्य नाही. पण ह्यामध्ये मला एक गोष्ट प्रकर्षाने सांगावीशी वाटते, ती म्हणजे आपल्याकडे नकारात्मक ऊर्जेचा जो स्रोत आहे तो स्रोत इकडे नैऋत्य दिशेला उतरताना असलेली staircase जर असेल तर ती अतिशय त्रासदायक आणि अतिशय तापदायक असते आणि त्याचे नकारात्मक रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. दुसरी staircase जी आहे ती वायव्य दिशेला आहे. वायव्य दिशेला उतरणारी जी staircase आहे ती आपले जे पण काही सोशल नेटवर्किंग आहे किंवा आपलं जे पण काही लोकांशी ज जनसंपर्क करण्याचं जे पण साधन आहे किंवा व्यवहार आहे, जनसंपर्काशी रिलेट करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या कुठेतरी तिथे खच्चीकरण होताना आपल्याला बघायला मिळतं. तर वायव्य दिशेचं जे staircase आहेत हे मुलांसाठी सुद्धा तसे थोडे त्रासदायक आहेत, कारण मुलांच्या अभ्यासाच्या दृष्टीने किंवा मुलांच्या क्रिएटिव्हिटीच्या दृष्टीने सुद्धा तिथे आपल्याला त्रास बघायला मिळतो. तर दुसरी staircase येते ईशान्य कोनची staircase. तर ईशान्य कोनला जर उतरताना staircase असेल तर आपल्याला ती प्रॉस्परस मानली जाते, आध्यात्मिकदृष्ट्या पण ती अतिशय सकारात्मक मानली जाते. आणि ईशान्य दिशेला जर उतरताना staircase असेल तर त्याचे खूपच प्रेशियस रिझल्ट्स आपल्याला बघायला मिळतात आणि खूपच सकारात्मक रिझल्ट्स असे आपल्याला बघायला मिळतात. फक्त त्या ठिकाणी आपल्याला एवढंच बघायचं बघण्याची गरज असते, आवश्यकता असते की ती staircase क्लॉकवाईज असायला पाहिजे की अँटी क्लॉकवाईज असायला पाहिजे. तर क्लॉकवाईज असायला पाहिजे आणि अँटी क्लॉकवाईज असायला पाहिजे हे जे सायन्स आहे मी जे म्हणतोय ते आपल्या डेट ऑफ बर्थ प्रमाणे आपल्याला कॅल्क्युलेट करून बघावं लागतं. आणि आपल्या ज्या वास्तूचे मुख्य दरवाजा आहे, आपला जो मेन एंट्रन्स आहे आणि आपला जो नेचर आपल्या वास्तूमध्ये येण्याचा एक इंटरेस्ट असतो, जे आपल्या वास्तुकाराची आर एन डी आहे, गेल्या चोवीस वर्षामध्ये आपण त्या पद्धतीने प्रॅक्टिस केलेली आहे, तर त्याप्रमाणे ते अनालाइज करावं लागतं आणि त्याप्रमाणे ठरवावं लागतं की या वास्तूमध्ये जी staircase आहे ती <clears throat> क्लॉकवाईज चालेल की अँटी क्लॉकवाईज चालेल. तर ह्या दृष्टीने ईशान्य दिशेचं जी staircase आहे ती अतिशय प्रॉस्परस, अतिशय लाभदायक, अतिशय भाग्यकारक staircase असू शकते जर ती योग्य पद्धतीने त्याची चढ जडणघडण आणि त्याची रचनात्मक जी प्रक्रिया आहे ती जर आपण व्यवस्थित केलेली असेल तर डेफिनेटली ती तुम्हाला सकारात्मक रिझल्ट देऊ शकते. दुसरी ह्याच्या पुढची जी डिरेक्शन आहे ती म्हणजे आग्नेय दिशा. आणि आग्नेय दिशाची जी staircase आहे ती महिलांसाठी त्रासदायक असू शकते, प्रॉस्पर्टीसाठी त्रासदायक असू शकते. स्पेशली जो आपल्याकडे अपकमिंग येणारे जो वेल्थ आहे, म्हणजे अपकमिंग वेल्थ जे आपण म्हणतो, तर ते वेल्थ जर तिथे जनरेट होत आहे तर त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं डिस्टर्बन्स क्रिएट होणारी आग्नेय दिशेची डिरेक्शन असू शकते. महिलांसाठी आरोग्याच्या दृष्टीने त्रासदायक असू शकते. बॉडी पेनिंग, बॅक पेनिंग, सांधेदुखीचा त्रास, ओटीपोटाचा खालचं दुखणं जे महिलांशी रिलेटेड असतं तर ते सुद्धा त्याच्या आग्नेय दिशेच्या staircase वरनं बघता येतं. तर अशा पद्धतीने आग्नेय दिशेची जी staircase आहे ती आपल्याला हेल्थसाठी, वेल्थसाठी आणि रिलेशनच्या दृष्टीने जर विचार केला तर जनरेशन गॅप आपल्याला बघायला मिळते. दोन जनरेशनच्या विचारांमध्ये खूप मोठी तफावत तिथे निर्माण होते आणि त्यापासून निर्माण होणारा तणाव, त्यापासून निर्माण होणारी चिंता ही आग्नेय दिशेची staircase मुळे आपल्याला बघायला मिळते. तर अशा पद्धतीचे आग्नेय दिशेचे staircase चे आपल्याला त्रुटी आणि आग्नेय दिशेच्या जी staircase आहे त्याचा त्रास आपल्याला तिथे बघायला मिळतो. दुसरं याच्यामध्ये पॉइंट असा आहे की आपल्याला मानहानीचा किंवा आपली जी नेम ऑर फेम आहे, आपली जी प्रसिद्धी आहे, आपल्या नावाच्या वलयामागे जी पण काही प्रसिद्धी आहे त्या प्रसिद्धी ती प्रसिद्धी सुद्धा आपल्याला आग्नेय दिशेच्या staircase मध्ये संकटात येऊ शकते, संकटात येऊ शकते, संपुष्टात येऊ शकते. तर त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला तिच्याकडे बघणं फार गरजेचं आहे. तर हे जे सगळे कंटेंट आहे ते कंटेंट आपल्याला त्या त्याप्रमाणे आपल्या वास्तूची staircase कुठल्या डिरेक्शनला आहे हे मला हे मला तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा की आपल्याला कशा पद्धतीने त्याचे रिझल्ट्स मिळत आहेत, आपली staircase, आपल्या वास्तूची staircase कुठल्या दिशेला आहे आणि आपल्या वास्तूची staircase चे रिझल्ट्स आपल्याला कसे मिळत आहेत हे तुम्ही मला माझ्याबरोबर शेअर केले तर मला अतिशय आनंद होईल, मला अतिशय चांगलं वाटेल. आणि ह्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपल्या वास्तूची staircase चे ज्या डिरेक्शन्स आहेत त्या जर वेगळ्या पद्धतीने असल्या तर आपल्याला कशा पद्धतीने त्याचे रिझल्ट्स सकारात्मक दृष्ट्या आणि नकारात्मक दृष्ट्या दोन्ही दृष्टीने कसे बघायला मिळतात. तर आता जसं मी सुरुवातीला सांगितलं, पहिल्यांदा सांगितलं ते म्हणजे की पूर् पश्चिमेपासून पूर्वेकडे जाणारी जी staircase आहे ती अतिशय लाभदायक आणि प्रॉस्परस मानली जाते आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणारी जी staircase आहे ती पण अतिशय लाभदायक आणि अतिशय प्रॉस्परस मानली जाते. पण ह्याच्या जर उलटं झालं तर आपल्याला काय रेमेडीज करायच्या आहेत किंवा आपल्याला आपल्या वास्तूमध्ये काय बदल करायचे आहेत, कुठल्याही प्रकारची तोडफोड न करता Ask Vaastukaar Guru आपल्याला त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सोल्युशन्स आपण तिथे प्रोव्हाइड करतो. पण जर आपली ह्याच्या ऑपोजिट अपोजिट डिरेक्शनला जर असेल, म्हणजेच उदाहरणार्थ उत्तरेपासून दक्षिणेकडे उतरताना जिना आपल्या वास्तूचा असेल किंवा पूर्वेपासून पश्चिमेकडे उतरताना जर आपल्या वास्तूचा जिना असेल तर मग त्याचे रिझल्ट्स आपल्याला कसे मिळतात तेही तुम्ही मला कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ह्यामध्ये आपल्याला जे पण काही कॉन्टेंट आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने आपण डिलिव्हर करण्याचा प्रयत्न केला. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Ask Vaastukaar Guru आपल्या लाडक्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं रीच आउट करता येईल ह्याच्या दृष्टीने आपण प्रयत्नशील असालच. तर पुन्हा पुन्हा आपण भेटूया असाच एक इंटरेस्टिंग विषयावरती जो मी घेऊन येत आहे Ask Vaastukaar Guru या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर भेटूया आपण परत याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत आपल्या सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.